खरं सांग, कडक होता का नरम होता? आप्पा, घर लय भारी हो.
आपला बंगला.
कितला खर्च मिळता येईल?
80 लाख.
80? बाप रे, सीआरपीन सुआरपीन मिनर बॉलन टावर अन टुवर स्टील ना टावर कांड्यान कुंड्यान, बाप रे, 80 लाख. न्या घरना भितडा उचकी का बरं जायला होतो?
एअर कंडिशन करे.
एअर कंडिशन म्हणजे भात नका फसका नावाने होऊन जायला पाहिजे. आप्पा, आम्हाला आता भूक लागलेली.
बसा, मी तुम्हाला जेवण वाढतो. हा बसा बसा.
हा.
अगं पुष्पा, ए बोरी,
हाऊ थंडी ना महिना दिल थंडी वाजताय ना, ये म्हणे साळुंकी महिना, हाऊ गुडू गुडू करी रायना, दिल मागलाय जायना.
तू काय करायला? अय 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 तू हात मत रे काका.
खाजर वयले माले खाजर.
पोरगी माझी पुष्पा.
काय नाव हिचा? काय नाव बेटा तुझा?
पुष्पा.
देवा, पोरं नाव खोपसा.
काय काय? पुष्पा.
पुष्पा.
मग
आप्पा, हिचं काय लग्न वगैरे?
नाही नाही, लग्न बाकी आहे, माझी मुलगी शाळा शिकते ना.
शाळामध्ये तू कितीला आहे?
मग बारावी.
12वीला आहे?
हा
12वीला आहे बेटा तू?
हा.
काय पोरं सोर
नाही, अजून माझी मुलगी शाळा शिकते.
शाळामध्ये?
मग
आपाच्या हिच्यासाठी काही स्थळ वगैरे काय पाहिलेले का नाही?
मुलगा बघितला होता, परंतु आम्हाला नापसंत असल्यामुळे आम्ही पोरगी दिली नाही.
आहे ना आपला भागमा पोरग्या
काय आहे पोरगा आहे? काही नोकरी वगैरे काही?
आर्मी मा मिलिटरी मा.
हा, मिलिटरी आर्मी. हा,
आर्मी मा आहे, 27,000 रुपये स्टार्टिंग पेमेंट आहे.
पुढे पोरगा चांगला आहे का पण?
वाढणार आहे. बापरे, एकच नंबर आहे.
पहिले बघ, पहिले पोरगी बघ कशी पहिले.
पोरग्या पटीत जाई ना.
आहे?
फक्त 18 वर्षाचा मुलगा आहे माझा, चेहरा हँडसम आहे.
हा, म्हणजे मग पोरगीला पसंत पडत आहे का?
हा
मग पोरगीला पटी जाय का? आधी पुष्पा, आधी पुष्पा, आधी तुले जर पोरगा पटलं तर हाव सांग, नाही पटलं तसं सांगतो.
येले आपण लंबा घाल देऊ डायरेक्ट.
बेटा गणू, हे गणा, आई जनावर आहे आप्पा. आई जनावर कोणा पोट नाही मालेच माहित नाही. मी बामन पाय विचार होत तर म्हणे तुना पोटे तुना हसला ये रे म्हणे. ये चांगला जीव लावतो. चांगला आहे ना?
काम काम आहे. जेवण.
आप्पा, आता आम्हाला भूक लागलेली, आता आम्हाला जेवण पाहिजे.
ऐकून ते जेवण.
अंगठ्या मोड राहीन तू, असं का राहीन तू?
जेवण पाहिजे का?
हा.
बरं, यांना स्वयंपाक बनवते.
कोणाला?
तुला.
हा?
हा?
जेवण.
काय बनवलं असं?
काय बनवलं?
बेसन पोळी आहे ना.
काय रे, चालेल का?
बेसन नाही खात मी.
मग?
पिठलं पाहिजे मला.
ए? हे काय देणार?
बेसन आणि पिठलं मा फरक आहे. बेसन म्हणजे काला मोडी.
पिठलं म्हणजे?
असं पावडीवर तोडणार.
उडी जाय थंडी, हाई गुलाबी गुलाबी थंडी.
बेसन पोळी.
सगळं तेल माझे का? आता कालाव कालाव. या का? चालले. काय?
काय? नमक, नमक.
आप्पा, ती तुमनी पोरगी बेसन वा.
ओ बापरे. काय झालं?
त्या बेसनमा थोडं तेल पाहिजे होतं म्हणे.
अरे मग मारा मारा करतो का?
इले माटक तुम्ही आटे. इले माटक.
नको, जाऊ दे, रडू नको, जाऊ दे. नको रे, येडं लागतंय पोरगे. नको, जाऊ दे. मारू नको रे.
काय मारू नको? इले सांगते एकच मुक्का ना.
नको रे, नको मारू रे, जाऊ दे. नको मारू, जाऊ दे. मारू नको याला, लागतंय रे पोरगे.
पण इले वाटायला पाहिजे ना.
जाऊ दे रे.
सरस्वती मा. हा.
जाऊ दे.
इले वाटायला पाहिजे सांग.
आप्पा.
नको, जाऊ दे.
नको मारू रे, लागते, लागते.
तुले भारी वाट राहिना नाही. तुले असं वाट राहिना हे नाही, रातभर असंच करायला पाहिजे बा. नाही, सोटर माती दाबी राहिना, माले तरी दाब थोडा फार.
काय पाहिजे तेल?
ती तुमनी पोरगी बेसन माडी घे ना, त्या बेसनमा थोडं तेल पाहिजे होतं म्हणे.
अरे बोले, यांना तेलाचा काटा मारून दे.
ले बेटा, एक एक काटा टोची दे आमले.
का बरं?
ते बेसनमा. काय बेटा?
आई म्हण मायनी तेलनी बुदली.
तेलनी बुदली?
मग?
बुदली नको ठेवा ते.
मग?
बुदला कर, बुदला.
मला येत ना.
बुदला कर म्हणतो.
मला येतच नाही तो.
तुले मार टाकसू मी आटे.
ऐ!
बुदला कर दो. बुदला कर. बुदला कर दो आटे. बुदला कर दो.
मला येत म्हणतो.
गोगी दाब देसो तू निवाली.
मला नाही येत.
बुदला कर.
मला नाही येत.
बरं, काय रे बाबा?
हा?
जेवण झालं का?
आप्पा.
हो. जेवण झालं का बोल? बोल पटकन. जेवण झालं का बोल?
जेवण वगैरे झालं आप्पा.
हा.
आता आम्हाला पाणी प्यायचंय. पाणी प्यायचंय आप्पा.
पाणी पिणे तुले? आता देख, पाणी पिणे हे. चांगलं नाही ना तू.
मी या ठिकाणी माझ्या मुलाला बोलवतो, तो तुला पाणी पाजल.
असं आहे का?
भाऊ, पोरगा असा स्मार्ट आहे ना.
तुला तर लय भारी वाटलं ते.
पोरगा असा स्मार्ट आहे.
हा.
हो. भाऊ, तो तर घराबाहेर नाही गेला.
हा.
50-50 पोरं असा येऊ लेस येऊ फिरास मागे.
म्हणजे एवढा हँडसम आहे, म्हणजे ताकद मिकत सगळं काय.
पहिले लंडन, फॉरेन, नागालँड तिकडे होता तो.
असं आहे का? बोलावा बरं पोरग्या.
अगं बिजली.
बिरजलाल बी त्यांना बिरजलाल.
बिरजलाल नाही, प्यारेलाल नाही, कोणी नाही. बिजली.
बोलावा.
ए बिजली.